नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा पूर्णपणे प्रवासावर आधारित आहे, कारण आज मी चाललो आहे पंढरपूरला. पंढरपूरला जाण्यासाठी सकाळी मुक्कामी नाशिक जाणारी बस पकडली. एकशे दोन रुपयाचं तिकीट काढून मी माझ्या पंढरपूरच्या प्रवासाला सुरुवात केला. पहिला स्टॉप होता नाशिक. गावातून नाशिक जाण्यासाठी ही बस मला सकाळी सहा वाजता लागते. तर मित्रांनो, आता पोचलो आहे आम्ही नाशिकच्या महामार्ग बसस्टँडला. या प्रवासात माझ्यासोबत माझ्या फॅमिलीचे तीन वारकरी सोबत होते. बसला वेळ असल्यामुळे आम्ही सगळे इथंच थांबलो आणि तोपर्यंत एक गरम चहा घेतला आणि आठवण म्हणून एक सेल्फीही काढला. या बसस्टँडला सगळ्या लांब पल्ल्याच्या गाड्या लागतात. हा बसस्टँड खूप मोठा आणि गजबजलेला असतो. प्रवासी, बसेस आणि सततची हालचाल असलं इथं वातावरण पाहायला मिळतं. पंढरपूरला जाण्यासाठी सगळ्या बसेस या प्लॅटफॉर्म क्रमांक पाचवरूनच असतात. सकाळी पाच वाजता, सव्वा पाच वाजता, सात वाजता, नंतर नऊ आणि अकरा आणि संध्याकाळी थेट सात वाजताची बस उपलब्ध असते. आमची बस आली, मग आम्ही बस पकडली आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. तर मित्रांनो, पहिलं स्टॉप आता नाशिक रोड आणि नंतर Sinnar येणार आहे. प्रवासाचं एकूण भाडं पर पर्सन सहाशे चौतीस रुपये पडतं. चला तर मित्रांनो, पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. थोड्या वेळाच्या प्रवासानंतर बस Sinnar बस स्टँडला येऊन थांबली. इथूनही बरेच प्रवासी बसमध्ये चढउतार करतात.
Shingote या गावाकडे जात होती. बस गावाजवळ येताच रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना मोठी गर्दी दिसायला लागली. नांदूर शिंगोटे या गावात रेणुका माता यात्रा मोठी भरलेली होती. लोकांची तुफान गर्दी, दुकाने आणि उत्सवाचं वातावरण बसमधूनच पाहायला मिळालं. प्रवासात असे दृश्य दिसले की थोड्या वेळासाठी प्रवासही वेगळाच अनुभव देतो. सकाळचे सव्वा अकरा वाजले आणि बस आता पोचली आहे नांदूर शिंगोटे या बसस्टॉपवर. आता वेळ झाली आहे सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटे. आमची बस अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर बसस्टँडला येऊन थांबली आहे. मित्रांनो, इथे बसचा साधारण पाच मिनिटांचा थांबा असतो. त्यावेळेत बाहेरचे विक्रेते हे बसच्या आत येतात आणि वडापाव, समोसे अशा खाण्याच्या वस्तू व पाण्याच्या बाटल्या हे सगळं इथंच मिळतं.
वेळ झाली आहे दुपारचे एक वाजून पंधरा मिनिटे. आमची बस Kolhar या बसस्टँडला येऊन पोचली. या इथेही थोडा वेळ थांबा असतो आणि इथून ही प्रवासी चढ उतार करतात. यानंतर दुपारी दोन वाजत आले. बस ही Rahuri बसस्टँडला आली. इथेही बसचा थोडा थांबा असतो आणि इथेसुद्धा तुम्हाला वडापाव, समोसे किंवा पाण्याच्या बाटल्या विकणारे विक्रेते दिसतात. बसचा पुढचा प्रवास सुरूच होता आणि दुपारी तीन वाजून पाच मिनिटांनी बस अहिल्यानगरमधल्या Tarkapur येथे येऊन पोहोचली. प्रवास हळूहळू पुढे सरकत होता आणि एक एक ठिकाण मागं पडत होतं. प्रवास पुढे सुरूच होता आणि वेळ झाली होती चार वाजून पस्तीस मिनिटे. आमची बस Mirajgaon बसस्टँडला आली. इथपर्यंत येईपर्यंत आम्हाला संध्याकाळ झाली होती. हळूहळू अंधार पडायला सुरुवात झाली होती. प्रवासाचा पुढचा टप्पा आता रात्रीचा होता. मिरजगावनंतर खूप अंधार पडला होता आणि आमचा प्रवास रात्रीचा झाला होता. काही वेळाने आमची बस ही Chandrabhaga नदीजवळ येऊन पोचली. हे दृश्य दिसताच समजलं की आता Pandharpur जवळ आलं आहे. अखेर रात्री आठ वाजून पंचवीस मिनिटांनी आमची बस Pandharpur स्टँडला येऊन पोचली. प्रवास लांबचा असल्यामुळे आम्हाला खूप उशीर झाला होता, म्हणून आम्ही थेट श्री संत गजानन महाराज संस्थान येथे गेलो. पण रूम आणि हॉल दोन्हीही फुल झालेले होते. मग आम्ही बाहेरच Gurukrupa Bhakt Niwas मध्ये प्रायव्हेट रूम घेतला.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त प्रवासाचा अनुभव तुमच्यासोबत शेअर केला आहे. स्टेबद्दलची सविस्तर माहिती आणि Pandharpur दर्शनचा भाग मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.